तर मित्रांनो नमस्कार, KrushiMitr Mahesh या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपलं स्वागत आहे. मित्रांनो आज आपण बघणार आहोत तूर पिका तूर पीक जर शेंग अवस्थेत असेल तर या ठिकाणी आपण कोणती फवारणी करू शकतो, जेणे की आपल्या पिकावर जर आळूचा प्रादुर्भाव दिसत असेल किंवा बुरशीजन्य रोगाचा जर प्रादुर्भाव दिसत असेल, त्याचबरोबर मित्रांनो आपलं शेंग पोसण्यासाठी किंवा शेंगेमधील जे दाणा असतो ते पोसण्यासाठी आपल्याला कोणती फवारणी करू शकतो, जेणे की आपलं उत्पन्न भरघोस असं आपलं उत्पन्न होईल, त्या त्यासाठी आपल्याला कोणती फवारणी करू करावी हे मी या व्हिडिओच्या मार्फत मित्रांनो सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो नमस्कार, KrushiMitr Mahesh या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि शेअर करा आपल्या तूरवाल्या पे शेतकऱ्याला. तर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला फवारणी करते वेळेस आपल्याला एक आळीनाशक घेणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो मित्रांनो शेंग अवस्थेत जर तूर असेल तर आपण एक आळीनाशक घेणं खूप गरजेचं आहे, ज्यामध्ये तुम्ही मित्रांनो कोराजेन घेऊ शकता एफ एम सी कंपनीचं. कोराजेन घेताना मित्रांनो तुम्ही आठ एम एल प्रति वीस लिटरसाठी घेऊ शकता. त्याचबरोबर मित्रांनो आपण एक या एका ह्या फवारणीमध्ये विद्राव्य खताचा देखील वापर करू शकता, जेणे की आपली शेंग जी आहे ते कण दणखट किंवा पोसण्याचं काम होईल आपला शेंग आणि त्यामुळे आपलं उत्पन्न देखील वाढेल. यामध्ये मित्रांनो तुम्ही या अवस्थेत झिरो झिरो पन्नास जे स्पेशल पोटॅश असतं ते तुम्ही या फवारणीमध्ये घेऊ शकता, जेणे की मित्रांनो आपला शेंग पोसायचं काम होईल आणि आपलं उत्पन्न देखील वाढेल. याचं प्रमाण घेताना मित्रांनो तुम्ही शंभर ग्रॅम घेऊ शकता प्रति वीस लिटरसाठी. त्याचबरोबर मित्रांनो बुरशीजन्य रोगाचा जर प्रादुर्भाव असेल तर तुम्ही या ठिकाणी कोणतंही एक बुरशीनाशक घेऊ शकता, ज्यामध्ये तुम्ही साधारण साफ घेऊ शकता एकदम स्वस्तात, किंवा रोको नावाचं बुरशीनाशक देखील घेऊ शकता. या देखील किंवा इतर कोणतंही बुरशीनाशक घेऊ शकता घेऊ शकता चांगल्या का कंपनीचं. याचा बुरशीनाशकचा प्रमाणाचा विचार केला मित्रांनो तर वीस लिटरसाठी तुम्ही चाळीस ग्रॅम प्रति घेऊ शकता बुरशीनाशक. कोणतंही एक घ्यायचं आहे, कोणतंही एक आळीनाशक घ्यायचं आहे आणि कोणत्याही एका विद्राव्य खताचा वापर करायचा आहे आणि आपल्याला फवारणी करायची आहे. धन्यवाद.